ये चैटिंग भूमि के मोबाइल से किया है, डी पी या नाम बदलकर. पहले की चैटिंग होती तो डेट आती थी, आज की चैटिंग है इसलिए चैटिंग पे डेट नहीं है. बघा, आणि एवढंच नाही, त्यांनी गाणं पण बघा कसं टाकलंय.
आता पुढचं दाखवा.
झूठ का है धंदा, तू झूठ का है धंदा, झूठ का है धंदा. आता बघा या चॅटिंग वरती मी काहीच नाही बोलत आहे. हे सगळे आपले फॅन लोक आपल्याला Proof देतात. ते हे मी नाही दिलेला Proof तुम्हाला, व्यवस्थित चेक करा तुम्ही फॅननी कसा Proof दिलेला आहे. त्यानंतर फेक चॅटिंग है, आज की चॅटिंग है, वरना पहले, पहले की होती तो डेट दी, हाँ डेट होती, बरोबर. लोगों को कितना पागल बनाएगी भूमी.
लोगों को पागल बनाया.
त्यांनी आम्हाला मेन्शन केली स्टोरी, खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं. असंच प्रेम असू द्या, जे, जे आम्हाला ओळखतात त्यांनी आमच्यावरती असंच प्रेम करा. मला एवढंच सांगायचंय, बाकी काय नाही सांगायचंय. चला तर मित्रांनो,
आणि हा आमचा खरंच शेवटचा व्हिडिओ आहे.
मित्रांनो मला हे समजत नाहीये की मी खरंच युट्यूब काय यूज करतोय, कारण की मला तुम्हाला हे सांगायचंय, तुम्ही इतक्या दिवसापासून माझ्यासोबत आहे आणि माझं तुम्हाला खोटं वाटू राहिलं, मला काहीच समजत नाहीये. मित्रांनो तुम्ही सांगा, आज फक्त तुम्हाला एका स्क्रीनशॉटने एवढं सगळं करून टाकलेलं आहे येड्यागत. येड्यागत म्हणजे तिथं विनू चुकीचा दिसतोय आणि ऋतू चुकीची दिसते, पण ह्या चुकीच्या मागं काय काय कारण आहे? आता कसं तुम्हाला वाटतंय का मी असं बोलू शकतो?
आम्ही हे पण शेवटी हम्म.
आता हे सांगा तुम्ही, तुम्हाला वाटतंय का मी असं बोलू शकतो चॅटिंग वरती? अहो काय बोलायचंय माणसाने, काही समजलं पाहिजे. काय करू तू?
नाहीतर काय.
हा
आणि राहिला प्रश्न मम्मीला दवाखान्यात न्यायचा, तर आम्ही दवाखान्यात नेऊन आणून व्हिडिओ काढलेला.
हा दवाखान्यात नेताना नाही व्हिडिओ काढला.
आम्ही विना दवाखान्यात नेता व्हिडिओ नव्हता काढला का मम्मी आमच्या आजारी पडल्या पहिला व्हिडिओ काढन मग दवाखान्यात नेणार असं नव्हतं केलं आम्ही अगोदर व्हिडिओ अगोदर.
हा हा मग अगोदर मम्मीला दवाखान्यात नेलं, मग आल्यानंतर व्हिडिओ काढली आम्ही मम्मीची, मग आम्ही दाखवली ती व्हिडिओ त्यांना.
हा
तर हे बघा मला काय म्हणायचंय,
नाही तरी पण साफ साफ आम्ही त्या व्हिडिओ मध्ये गोळ्या दाखवल्या होत्या का आम्ही दवाखान्यातून आलोय करून.
हा सगळं बरोबर.
मम्मीला व्हिडिओ बघत नाही काय नाही विनाकारण वाच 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 करायचं.
हा अरे लय बोलती की मोबाईल बाजूला ठेवून दिला असता, हे केलं असतं, ते केलं असतं. मोबाईल बाजूला ठेवून द्यायला मम्मीला ज्यावेळेस दवाखान्यात न्यायचं होतं त्यावेळेस मी मोबाईल बाजूलाच ठेवला होता, कळलं?
हा
मम्मीला दवाखान्यात घेऊन जाऊन आल्यानंतर मी व्हिडिओ काढलेला आहे, एवढं नीट बघ, कळतंय? आता जास्त बोलायला लावू नको, तुला तर बिलकुल आखलीचा तपास नाही, तुझ्या नवऱ्याला पण आखलीचा तपास नाहीये, कळलं? अरे तुम्ही ना किती किती खालच्या पातळीवर गेले, किती खालच्या लेवलला गेलेत हे सगळं कळतंय, आणि किती नीच लोक आहेत तुम्ही.
तुम्ही पण किती खालच्या हा तुम्ही आम्हाला निर्लज्ज म्हणले ना, तुम्ही निर्लज्ज सदा सुखी आहेत, समजलं ना?
हा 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 निर्लज्ज तुम्ही तर राहतातच आणि वरून दाखवतात की आम्ही निर्लज्ज नाहीये, कळलं?
हा
अरे तुम्हाला आहे ना आता मी Proof दाखवणार आहे. कालचा जो Proof टाकला ना तुम्ही स्क्रीनशॉटचा, मला आहे ना तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग करून पाठवा, मला पाठवा चला.
मग आम्हाला नका, युट्यूबला दाखव.
नाही नाही मला नका पाठवू, डायरेक्ट व्हिडिओतच दाखवा तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग करून.
हा
माझा नंबर होऊ द्या व्हायरल झाला तर दाखवा मला स्क्रीन रेकॉर्डिंग करून.
का? हा.
माझ्या नंबरचं तुम्हाला सुरुवातीचा अक्षर सांगतो, चौऱ्याऐंशी अडुसष्ट हा माझा नंबर आहे आणि शेवटला सत्तावीस आहे मित्रांनो, एवढं लक्षात असू द्या.
हम्म
माझ्या नंबर सोबत तू फक्त दाखव मला ती चॅटिंग. स्क्रीन रेकॉर्डिंग कशी करायची, स्टार्टिंग पासून डायरेक्ट स्टार्टिंग पासून स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करायची. ऑन केल्यानंतर बाहेर यायचं, बाहेर आल्यानंतर व्हॉट्सअप मध्ये घुसायचं. व्हॉट्सअप मध्ये घुसल्यानंतर विनू भाऊ सर्च करायचं, पुढं दिलचं जे चिन्ह टाकलंय ना तू नावापुरतं, हा विनू भाऊ सर्च करायचं दिल, आणि विनू भाऊचा पहिला नंबर दाखवायचा. नंबर होऊ दे व्हायरल, मला काय घेणं नाहीये. विनू भाऊचा पहिला नंबर दाखवायचा आणि त्याच्यानंतर तू स्क्रोल करून चॅटिंग दाखवायची. ठीक आहे, मी जर ती चॅटिंग केली असेल ना, ती चॅटिंग जर मी केली असेल तुझ्यासोबत तर तुम्हाला दाखवायची, नसेल दाखवायची तर मग समजून जायचं की कोण चुकीचं आहे मित्रांनो, एवढं लक्षात असू द्या.
हम्म आणि इकडे हा आणि एक आमची अशीच फॅन आहे, माहित नाही कोण, पण आज पहिल्यांदाच मला त्यांनी हे केलेलं आहे, पहिल्यांदाच मेसेज केलेला.
हा पहिल्यांदाच हे बघा कोण आहे काय माहिती नाही. इथे बघा फॉलोअर्स पण बघा तुम्ही कुठे गेलं, हा फॉलोअर्स पण कमी आहेत.
फॉलोअर्स खूप कमी आहेत.
हे ओरिजिनल, थांब दोन मिनिटं मी दाखवतो. हे बघा इथं पाच फॉलोअर्स आहे, चोवीस फॉलोईंग आहे. आपल्या ओळखीचं नाही आहे कोणी बरं का मित्रांनो.
हा आता सांगतोय.
हा पण हा हा फॉलोईंग पण नाही.
आणि फॉलोइंग पण नाही आम्हाला कोण.
आता इकडं आपण जाऊया अकाउंटमध्ये.
हा
हे बघा त्यांनी आम्हाला स्टोरी मेन्शन केलेली किती वाजता, एकोणावीस वाजून दोन मिनिटं म्हणजे किती, आत्ताच केली वाटतं एखाद्या दोन तासापूर्वी.
हम्म
आता बघा हे प्रूफ बघा तुम्ही बरं का, तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय सगळे प्रूफ. हा घे जवळ मोबाईल. हा
बघा गाणं. हा
हा आता ही चॅटिंग वगैरे व्यवस्थित वाचा बरं का तुम्ही.
हम्म आणि
नेट एक एक मिनिट फक्त तुम्हाला क्लिअर दिसून देतो मी, दिसतंय का नाही क्लिअर काय माहिती नाही. हा हे बघा आता, हे बघा भूमी, भूमी नाव दिसतंय तुम्हाला इथं वरती.
वरती भूमी नाव दिसते.
धर करू दोन मिनिटं मोबाईल, मी दाखवतो व्यवस्थित. हे बघा हे वरती,
थांबा, दिसत नाही.
एक मिनिट मित्रांनो फक्त व्यवस्थित दाखवायचंय तुम्हाला म्हणून चालू एवढं सगळं, कारण की कालच्या व्हिडिओच्या तुम्ही कमेंट वाचा, आम्हाला काय काय बोललेत लोक. हे बघा इथं काय नाव दिसतंय दाखव व्यवस्थित.
थांबा, तुमचा हात काढा ना.
हा
हो हा आता दिसला.
हा आता हे स्क्रीनशॉट नाहीये बरं का, हे बघा आम्ही तुम्हाला स्क्रीनशॉट नाही दाखवते, आम्हाला मेन्शन केलंय ते दाखवतोय. हे बघा इथं नाव काय आहे, भूमी दिल. आता ते झालं का नाही, इथं बघा विनू भाऊ दिसतंय, विनू भाऊ तुम्हाला नाव इथं दिल. म्हणजे हा नंबर कोणत्या नावाने सेव्ह होता, आज आता भूमी नावाने, पण याच्या अगोदर विनू भाऊ या नावाने सेव्ह केलेला होता, भूमी विनू भाऊ.
भूमी. हा हा
बघा आता हा कॉन, हे व्यवस्थित बघा, म्हणजे हे प्रूफ तुम्हाला काय वाटतं ते हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि मला सांगायची तर गरज पण नाही पडत आहे.
हात हात काढा ना.
आता मी तुम्हाला दाखवतो वाचून. हे बघा मला पण काही हाऊस नाहीये तुझ्यासोबत बोलायची, तुझ्याशी बोलायची, कळलं का? आता इथं रिप्लाय केला विनू भाऊचा, तर इथं काय आहे, भूमिकाच काय दिसतीये? मग का करतोय मेसेज तुम्हाला? यांनी काय केलंय, भूमीचा आणि संदीपचा मोबाईल याच्यावरून टायपिंग करून हे असे स्क्रीनशॉट तयार केलेले आहेत.
हा, आणि खाली खाली काय लिहिलंय बघा, हे चॅटिंग भूमिके मोबाईल से.
हम्म हा, आता हे बघा, आता हे आम्ही बोलत नाहीये, आता यांच्यामुळं आम्हाला कळालंय हे सगळं.
हा,
हे बघा, हे चॅटिंग भूमि के मोबाईल से किया है, डी पी या नाम बदलकर. पहले की चैटिंग होती तो डेट आती थी, आज की चैटिंग है इसलिए चैटिंग पे डेट नहीं है. बघा, आणि एवढंच नाही, त्यांनी गाणं पण बघा कसं टाकले, झूठ का है धंदा तू झूठ का है धंदा, झूठ का है धंदा.
आता पुढचं दाखवा,
हा, आता तुम्हाला वाटत असेल की हा बघा, आता इथं बघा टाइम बघा व्यवस्थित दिसतंय का?
आता पुढचं बघ. थांबा ना, तुम्ही बोट फिरवताय, बोट फिरवताय ते सगळं जातंय. हा आता
हा, ते हे होतंय. आम्ही व्हिडिओत का दाखवतोय तुम्हाला, कारण की याच्यात कटकुट काहीच नकोय.
हा
हे बघा, भूमी नाव बारा वाजून अठरा मिनिटं झालेले, बारा वाजून अठरा मिनिटं झालेले. ओके, आता हे चाट कोणी मारले, कोणी स्क्रीनशॉट आम्हाला हे पाठवले, हे काहीच गॉटमॅट समजत नाहीये.
हात का मधी नका घेऊ, ते दिसत नाही बाळा.
हा, हे बघा, आता इथे बघा, फेक चॅटिंग, आज की चॅटिंग है वरना पहिले की होती तो डेट होती, बरोबर. आता संदीप काय म्हटलं याच्यात की थांब ना, हा दोन दिवसा अगोदर आमचं हे बोलणं झालं संदीप म्हटलं.
व्हिडिओ बनवायच्या अगोदर मागे
आता बघा या चॅटिंग वरती मी काहीच नाही बोलत आहे, हे सगळं आपले फॅन लोक आपल्याला प्रूफ देतात ते, हे मी नाही दिलेला प्रूफ तुम्हाला, व्यवस्थित चेक करा तुम्ही फॅननी कसा प्रूफ दिलेला आहे. त्यानंतर फेक चॅटिंग आहे, आज की चॅटिंग है वरना पहिले, पहिले की होती तो डेट दी, हा डेट होती, बरोबर. लोगों को कितना पागल बनाएगी भूमी.
लोगों को पागल बनाया
यार लोकांना लोकांना पण माहिती आहे की हे डोकं कोणाचं आहे, कळतंय.
बघा ना.
आता हे एवढंच नाही, हेच आता तुम्हाला खोटं नाही सांगत, किती वेळा मेन्शन केलं बघा, एक दोन तीन चार, चार वेळेस मेन्शन केलेलं आहे आम्हाला बघण्यासाठी.
चार.
आणि आत्ता मी त्यांना रिप्लाय देतोय, thank you so much. बघितलं मित्रांनो, हे असतंय नुसतं बोलून. आता हे तुम्हाला दिसलंय, आता याच्यापेक्षा आम्ही काय प्रूव्ह करू मला तर काय समजत नाही, तुम्ही स्वतः सांगा मला.
हा
आणि मला हे सांगायचंय, तुम्ही तीन वर्षापासून Vinayak wakchaure आणि ऋतुजा वाकचौरेला पाहताय, आणि संदीप वाकचौरे, भूमिका वाकचौरे हे आत्ता एक वर्षात तुम्हाला ऍड झाले, लग्न झाल्यानंतर भूमिका वाकचौरे आणि संदीप वाकचौरे, पण त्याच्या अगोदर तर तुम्ही मला पाहताय.
हम्म
एवढं खोटं मला कसं काय सण होईल की माझ्यावरून कोणी एवढं खोटं बोलत असल्यानंतर मी शांत बसेल, आणि माझ्या बायकोवरून पण काही चुकी नसतानी.
हा आम आमची तर चुकीच नाहीये, म्हणजे डायरेक्ट बोलतात आहे का विनू ऋतू व्ह्यू साठी हे करू राहिले, एवढे पागल असतील आम्हाला वाटलं नव्हतं.
हा हा
अरे म्हणजे आम्ही असं कधी केलंच नाही व्ह्यू साठी, ते पण फक्त हे.
हा अरे हा, आता मला काय म्हणायचंय, आता हे कुठपर्यंत बरोबर आहे तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून.
बाबो. आणि आम्ही कोणालाही मम्मीपासून लांब केलेलं नाही, आम्ही ठाम सांगू शकतो.
हा हे बघ संदीप, भूमी, आदित्य, तुम्हाला उद्या यायचं असेल मुंबई मुंबईमधून संगमनेरला तर तुम्ही येऊ शकताय.
अहो
मला कोणाचा त्रास नाही, मी कोणाला सांभाळायला मोकळा नाही. तुम्ही तुमचं या, तुम्ही तुमचं राहा.
हा
जो काय खर्च येणार त्याला अर्धा अर्धा करा. मला हेच सांगायचंय सगळ्यांना, मी हेच सांगतोय, एकटा आता कोणाच्या बाबतीत राहिला नाहीये. हे इमोशनलपणा मी सगळं सोडून देणार आहे, मला कोणाचीच गरज नाहीये. तुम्ही या, तुमचं तुमचं व्यवस्थित राहा. बोलू वाटलं तर बोला माझ्यासोबत, तुमच्यासोबत बोलू वाटलं तर बोला, नाहीतर मम्मी तुमच्यासोबत बोलतीच आहे.
हम्म.
पण मित्रांनो मी एवढं तुम्हाला सांगतोय, आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे माझा या संदीपवरून आणि भूमीवरून आणि आदित्यावरून.
इथून पुढं आमचा कोणताही
इथून पुढं माझा कोणताही व्हिडिओ असा येणार नाहीये की ज्याच्यात भांडलेलो आम्ही असणार आहे, हे तुम्ही शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय.
हा
इथून पुढं एकही व्हिडिओ येणार नाहीये.
पार लिहून घ्या. आम्ही हा आम्ही वैतागलोय, आम्हाला काहीच नकोय आणि कोणीच नकोय.
हा.
आमचे तुम्ही सजेस्ट करा आम्हाला या कमेंट मध्ये व्हिडिओ तुम्हाला आमचे कसे कसे बघायला बघायला आवडतील तसे तसे टाईप करा, आम्ही त्या पद्धतीने व्हिडिओ बघायला म्हणजे बनवायला रेडी राहू.
हा आणि मित्रांनो मला हेच सांगायचंय, कारण की आतापर्यंत माझी लय बुराई झाली आहे आणि ही अशी खोटी बुराई मला सहन होणार नाहीये. कोण असेल काय माहिती, देवानी दिला असेल बिचाराला अक्कल, कोणी असेल त्यांनी, कोणी ताई असेल त्यांनी आम्हाला मेन्शन केली स्टोरी. खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं. असंच प्रेम असू द्या, जे जे आम्हाला ओळखतात त्यांनी आमच्यावरती असंच प्रेम करा. मला एवढंच सांगायचंय, बाकी काय नाही सांगायचंय. चला तर मित्रांनो,
आणि हा आमचा खरंच शेवटचा व्हिडिओ आहे भांडणाचा.
हा.
आणि आम्ही खरंच मी सांगते, ज्यांना कोणाला येऊ वाटत असन त्यांनी बिंदास यावं, आणि जरी यायचंच असतं तर आजच टपकले असते.
हा. हा
त्यामुळं आम्ही काही जास्त बोलायची गरज नाहीये, तुम्हाला कळून चुकलं असेल.
नाही, मी हेच सांगतोय मित्रांनो, आता पण मी एकदम क्लिअर करतोय, एकदम क्लिअर करतोय ह्या व्हिडिओ मधून, मी संदीप, आदित्य, भूमी यांना काही बोलत नाहीये. तुम्हाला यायचं असेल, मला हे म्हणायचं तुम्ही याच, मी हे म्हणतोय तुम्हाला डायरेक्ट, तुम्ही याच आणि इथं राहा एकदम व्यवस्थित. मला काय तुमच्यासोबत भांडायचं नाही काय, हा हा काही गरज नाहीये.
काय आमच्या पाया बिया पडू नका, काही गरज नाहीये. तुमचा तुम्ही खर्च करा, तुमचं तुम्ही राहा, जे काय आनंद त्याच्यात अर्धा अर्धा करूया, बाकी सगळं बनवण्यात येईल घरात, तसं काही नाहीये.
हा.
वेगळं कोणीच राहू नका. माझी तर ही ही आहे विनंती आहे, तुम्ही या घरी, आपण राहू सगळे नीट.
हा
बोलू वाटन तर बोला, नाही बोलले तरी काही अडचण नाहीये.
बस आता काहीच बोलायचं नाही, एवढंच बोलायचं होतं आणि सगळ्यांना प्रूफ दिलेले.
आणि परत एकदा सांगते मी माझ्या तोंडाने का खरंच आमचे इथून पुढे भांडणाचे व्हिडिओ खरंच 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 नाही येणार आहे.
हा.